एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, तीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, चाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, चौपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, शंभर, एकशे एक, एकशे दोन, एकशे तीन, एकशे चार, एकशे पाच. वीस फुटामध्ये एकशे पाच साधारण फळे.
शेतकरी मित्रांनो, हा जो तुम्ही प्लॉट बघितला हा छत्रपती संभाजीनगरमधील प्रतीक जेजुरीकर, वैजापूर तालुका आहे, माळी घोगरगाव असं त्यांचं गाव आहे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, तीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, चाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, चौपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, एकाहत्तर, बहात्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद,
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या टेक्निकचा वापर करायचा असेल, तुमचंही उत्पन्न डबल करायचं असेल प्रत्येक पिकाचं, तर आमच्याशी संपर्क साधा. आमचा संपर्क क्रमांक सत्त्याण्णव पासष्ट एकोणऐंशी सत्याहत्तर ब्याऐंशी. यावरती फक्त व्हॉट्सअपला फोटो व्हिडिओ पाठवून शेड्यूल मिळवू शकता. शक्य झाल्यास आम्ही कॉल रिसीव्ह करू आणि ज्या शेतकरी बांधवांना वाटत असेल हे कॉल रिसीव्ह करत नाहीत किंवा शेड्यूल याला टायमिंग लागतंय, तर शेतकरी मित्रांनो अशा शेतकऱ्यांनी आमच्याशी नाही कनेक्ट झालं तर चालेल. म्हणजे हा निगेटिव्हिटीचा प्रकार आहे म्हणजे ह्या मेसेजमधून, पण ते मी भोगतोय. म्हणजे मी एवढं तुमच्यासाठी करून पण सोळा सोळा तास काम करून एवढे कॉम्बिनेशन बनवून तुमच्यासाठी मी कधी आजपर्यंत कुणाला फीच विचारला नाही किंवा कशाचंच नाही. किती तर समोरून शेतकऱ्यांनी विचारले तुमची फी किती असते, मी रिप्लायसुद्धा देत नाही. आणि किती तर शेतकऱ्यांना मी अशी फी घेत पण नाही, म्हणजे ज्यांच्याकडे नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपली फी ही पंधरा दिवसासाठी पाचशे रुपये अशी प्रत्येक पिकाची राहते. ज्यांच्याकडे नाहीच, खरेच नाही, त्यांनी नाही दिली तर चालेल.
ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, शंभर, एकशे एक, एकशे दोन, एकशे तीन, एकशे चार, एकशे पाच.
अशा शेतकरी बांधवांनी शेवटी मला फी जमा केली तरी चालू शकते. तर शेतकरी मित्रांनो, मी असं बोलण्याच्या पाठीमागं कारण असं आहे की व्हॉट्सअपला बरेच फोटो व्हिडिओ येतात, त्याच्यामध्ये बिर बरेच अशी शेतकरी आहेत किंवा इतर काही लोक आहेत की फक्त फोटो व्हिडिओ पाठवून कसं शेड्यूल राहतं, काय करतेत बघूया, मग आमच्यापेक्षा लय शहाणा आहेत का, आम्ही वीस वीस वर्ष शेती करतो, आम्हाला वीस वर्षाचा अनुभव आहे, आम्ही बी एस ॲग्री झालो, एम एस ॲग्री झालो आहे, तुम्ही लय शहाणा झाला का, आम्ही दुकानदार आहे, दुकानदारी करतोय, अशी लोकं कमी होतील व गरजू शेतकऱ्यांना मला वेळ देता येईल.
वीस फुटामध्ये एकशे पाच साधारण फळे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, तीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, चाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, चाळीस, चव्वेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, सत्तर, सत्तर, बहात्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, ऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव.
त्याच्यामुळं ज्यांना जे गरजू आहेत ते राहणारच आहेत, जे नको आहेत त्या ती लोकं व्हिडिओ खाली कमेंट करतात. शेतकरी मित्रांनो, मी काल एक जणाला विचारलं तुम्ही का चुकीची कमेंट करता, माझ्याकडून काय चुकलं आहे असं सांगा. तर शेतकरी त्या शेतकऱ्यांनी सांगितलं की मला ही कमेंट केलेली माहीतच नाही, एक कंपनीवाला आणि दुकानदार बसले, त्यांनी माझा मोबाईल घेतला होता व माझ्या मोबाईलमधून कमेंट केली. तर शेतकरी मित्रांनो, जी कमेंट करणारे लोक आहेत ती त्यांचं काहीतरी भंगरतंय, म्हणजे त्यांची कंपनी बंद पडते, त्यांचं दुकान बंद पडते, त्यांचं काहीतरी बंद पडतंय, त्यांची कन्सल्टन्सी बंद पडते, अशीच लोकं फक्त बदनाम करतात. तर अशी लोकं कमी होतील आपल्यातून व आपल्याला गरजू लोकांना वेळ देता येईल, गरजू शेतकऱ्यांना वेळ देता येईल, त्यांचा फायदा होईल. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही योग्य वाटत असेल तर तुम्ही आमच्याशी कनेक्ट राहा, अन्यथा तुम्हाला तुमचा मार्ग मोकळा आहे. धन्यवाद.